सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या. संघ. सोलापूर महानगरपालिका अंतर्गत चालू असलेल्या घंटागाडी आता संपावरती. सोलापूर शहरात सुरू असलेल्या घंटागाडीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पगार देत नसल्याने आजपासून सोलापूर शहरातील झोन क्रमांक चार आठ पाच दोन तीन संप ठेवण्यात आले आहेत. कारण यांना गेल्या चार ते पाच महिन्यांपासून कमी पगारमध्ये काम करत आहेत. त्यांना किमान वेतन मिळत नाही, E S I P F पण मिळत नसल्यामुळे दर महिन्याला सहा हजारवरती काम करा असं सांगितलं जात असल्याने तेही सहा हजार वेळेवर मिळत नाहीत. त्यामुळे कर्मचाऱ्यांचं घर कसं चालायचं असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. त्यामुळे आज ते संपावर गेले आहेत.
मी मी लागून सहा महिने झालं, मी टायमाशी पी एफ नाही, ई एस आय नाही, टायमाशी पगार होत नाही, दोन दोन महिने पगार होत नाही. ते
किमान वेतन पाहिजेलच.
किमान वेतन मिळत नाही, टायमाशी किमान वेतन मिळत नाही. पगार किती आहे? पंधरा हजार असलं तर पण डायरेक्ट ठेकेदार आठ हजार देतात.
सात हजार.
ही आमची समस्या आहे, ती दूर व्हावी.
माझं नाव अमोल चव्हाण आहे. मी सदर घंटागाडी कामगार आहे. झोन नंबर आठमध्ये एक वर्ष दोन महिने झाले काम करत असून आजपर्यंत आम्हाला किमान वेतन भेटलेलं नाही. ई एस आयची तर आजपर्यंत आम्हाला कोण दखली दिलं नाही, कोणी मिळालं पण नाही. ई एस आय कार्ड पण नाही. पी एफ जे जमा होतं पण कितीनं जमा होतं हे पण कोणी सांगत नाही. आता वर्ष झाले, दोन दोन महिन्यानं एक एक महिन्याची पगार करायचं. आता सध्याच्या पिरियडमध्ये असं चालू आहे, किमान वेतन तर नाहीच. दहा हजार पगार मिळाला आहे, त्याच्यामध्ये बी दोन दोन हजार तीन तीन हजार कापून आम्हाला पगार मिळत आहे. आमची अडचण असं आहे की ठेकेदार असू दे किंवा महानगरपालिकेचे कोणी पण असू दे, येऊन आम्हाला सांगा, आमची अडचण दूर करा, अन्यथा आम्ही काम बंद आंदोलन करणार आहे.
मध्ये आमचं दोन दोन तीन तीन हजार पगार कमी दिलेला आहे ते त्याच्यामुळं आम्ही घंटागाडी बंद केलेला आहे. याच्या कारण की आजपर्यंत आम्ही एवढाच पगारमध्ये काम केलो, आजपर्यंत विचारलं नाही. जेव्हा विचारलं गेलो कामाला काढायचं धमकी द्यायला. जेव्हा बाई जेव्हा बोलायला गेलो, ए एवढाच आहे तुला पगार, करायचं असलं कर, नाही तर बाहेर जा, असं बोलून बोलून आम्हाला धमकी देऊन आजपर्यंत वाकवलेलं आहे, काम करून घेतलेलं आहे. आम्ही आजपर्यंत केलं, जाऊ दे, आज आज नाही उद्या, आज नाही उद्या म्हणून करील. जेव्हा मागायला गेलं तेव्हा हेच धमकी देते की तुम्हाला करायचं असलं करा, नाही तर जावा.
आणि आता जोपर्यंत जोपर्यंत किमान वेतन
जेव्हापर्यंत किमान वेतन भेटत नाही तेव्हापर्यंत आम्ही गाड्या चालू करणार नाही, तेव्हापर्यंत आम्ही शांत घेणार नाही. एक तर मध्ये जाऊन आठ दिवस अगोदर, चार दिवस अगोदर जाऊन महापालिकेला मिटिंग दिलो, चार मंगळवारपर्यंत पगार करते म्हणले, मंगळवार पगार झाले नाही, बुधवारी बी चार्ज दिलो, दिला नाही. त्याच्यामुळं आजपासून पगार त्यांनी सही करतात म्हणून आम्हाला पगार देते सहा हजार पाच हजार असा पगार द्यायला.
पण आयुक्तांनी सही कशावर करताय कशा?
आम्हाला माहितीच नाही काय बी आतमधलं. ऐकतं दहा वेळा तक्रार केलो, आता नाही दहा वेळा. असं वर्षाला एकदा तक्रार जातेच महापालिकेला आमचं. असं कधी का असं गेलं नाही. गेल्याबद्दल बी आम्हाला लक्ष देतच नाही. कारण एवढंच बोलतंय की देतो देतोच म्हणतंय, अकलतंय, समाधान ठेवतंय. एक महिना दोन महिना पगार केल्यासारखं करतंय, परत अजून तेच बंद करते सगळे. द- आठ नंबर, चार नंबर, पाच नंबर, तीन तीन झोन बंद, पूर्ण पूर्ण गाड्या बंद आहेत. शंभर गाड्या, शंभर दीडशे गाड्या बंद आहेत.
लहू गायकवाड, दोन नंबर झोन. गाडी आत्ता बंद करून आलो आम्ही आणि पगार आमचे वेळोवेळी होत नाही आणि महिन्याला हजार दीड हजार रुपये कमी होते पगार. यासाठी आता गाड्या बंद करून आलो.
ई पी एफ नाही, एस I नाही.
पी एफ नाही, एस I नाही आहे. तर काय सांगतो म्हणून सांगितलं होतं त्याची. पूर्ण झोनच बंद आहेत. फक्त आता हे एक नंबर झोन आणि एक नंबरच चालू वाटतं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.